नमस्कार, मी विलिशा, विलिशा विलास ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत.
Vilisha Vilas ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही विलिशा दाखव तोंड. तर आता आम्ही चाललो आहे गणपती आमच्या घरचा आणायला. हे बघा सर्व पोरं वगैरे. चिऊ हाय बोल बोल. चिऊ लाजते. गणपती इथून चालत चाललो आहे. अर्धा तास लागेल चालत जायला, म्हणजे एवढं लांब नाही आहे, एक दोन किलोमीटर आहे. तर जाऊया गणपती बाप्पाला आज घेऊन येऊया. काको वगैरे सर्व सोबत चाललेलो आहे. काकानं सोन्याचा कलर मारला नाही वाटतं हाऱ्याला.
हो वा, मस्त हो काकू, भारी वाटतंय.
हा हारा पण भारी आहे आणि काको पण भारी आहे.
कोणाच काको म्हातारी,
चला काय करतो का तुम्ही?
काको म्हातारी काय नाही बाबा, होय ना बाबा, यो काको म्हातारी बघ, होय म्हटलं मग.
हा. आणि जिचं चॅनल आहे ते बघा, बोलायला दाखव तोंड दाखव. हां, ते पाठवून फक्त बोलायला बघते. पहिला ब्लॉग बघाल तुम्ही तेव्हा समजेल. तर दुसऱ्या ब्लॉगमध्ये मला बोलायला सांगितलं नाही.
काय करशील?
चिऊ तू बोलत नाहीस. चिऊ फक्त मोबाईल समोर असेल की फक्त द्या आम्हाला कार्टून खेळायला, असं चिऊच आहे.
कोणता बिस्किट?
माझे वृत्ती
बोल, कुठे चालली आहेस तू? हां,
गणपतीला,
गणपतीला गणपती आणायला.
गणपती आणायला,
हा ganpati_bappa.
गणपती
चप्पल दाखवू नको.
गणपतीला.
मग गणपती आणला पण घरी
तो बघ, तो पर्या, तो पर्या,
हा कुठे आहे पर्या?
तो बघ.
शेण पाहिजे असेल तर इथून घेऊन जावा रस्त्यातून.
तो पर्या
हम्म,
लावण घेऊन जावा.
मग मला जायचं
घरी आहे ना.
हा आमचा पांड्या है ना, अकिरू.
आहे पर्या.
हा बघ पर्याला पाणी बघ, पाणीच नाही आहे.
दोन म्हैशी घ्यायला पाहिजे मला घरी.
पाणी नाही पर्यात आहे पाणी. नाही
मग शेण नाही घरी तर काय करू, सारवायला शेण नाही भेटत.
ते बघ, ते बघ पाणी,
पाणी
हे बघ,
ते बघ मम्मा, ते बघ सांगते ते पाणी.
हा. पाणी येते, मी नाही बघितलं.
अजून काही दिवसांनी विकत घ्यायच लागणार आहे.
तू बघितलं
हा, मग तो आता तो आता
तू लादी तरी
नाही खाल्ल्याला लागतं ना.
कुठे जाते?
गणपती.
त्याला पकरा.
<laughs> पकडा बोलायचं, अशी कशी बोलायला लागली ग?
बकरा
पकडा.
बकरा
बकरा नाही, बकरा नाही.
शिव फक्त कॅमेरा समोर बोलायला घाबरते, नाही तर अशी पक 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 पक. हा चला.
अरे नको रे, नको का पांड्या.
हा जांगल्यांचं हा हा आपण बाबोदर बाबोदर पे आलाय. हा हा हा. संदीप मोरेंचा आता आलेले आहेत काय?
हम्म?
देऊन टाक.
आपल्या वरती आहे,
आणखी माणसं गेली
आपल्या माल्यावर आहे.
तिथं पुढे लागेल ना?
नाही नाही, आता कुठे लागणार नाही.
नाही, पुढे खाली.
नाही नाही, कुठे तुला लागणार नाही. आता घरी जायपर्यंत लागणार नाही कुठे.
जीव थांब, बाय पकड.
पाऊस नाही ना
सावकाश.
इथं? बघा
नाही नाही लागणार.
नाही नाही, तुम्ही नको वाकू वाकू नको
पुढं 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 बस,
तुम्ही वाकू नका.
वाकू नको.
पुढं बस,
थोडा वाका व्हायचं, थोडा वाका. ए, थोडं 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 थोडं.
पुढं बस.
या बाबा,
हा बस बस.
बस बस.
चला, हे नेटवरनच चला.
हम्म.
ते बघा पैसे पळ घरात.
आता तू पुढे जा.
कुठे किरे ते चप्पल आहे.
चल.
चल पप्या, पप्या चल, आता फोटो काढू नको, चल.
व्हिडिओ नंतर काढा तुम्ही.
ए रिक्षा येतात, तुम्ही पुढे व्हा. थोडी जरा इकडेच पकडा.
इकडे अशी.
नाही नाही, तिकडे तिकडे. हा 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 हा.
हा
छत्री पकडा या, कोणतरी हवा होता, कारण तुमची उंची आहे.
नाही, मी प्लास्टिक बघत होतो जळलेलं, नंतर आठवण नाही ना प्लास्टिक.
काय? हा, प्लास्टिक टाकून ना.
होय,
चल, गेला पाऊस.
काय गेला.
नाही नाही नाही, लागताय.
नाही पाऊस आहे कुठे? किरपांड्या पाऊस आहे.
हा जरा जरा आहे. जरा जरा असं जिम जिम रे. ए तू काय
दोन इकडे वाव मोठं सुरू. बाकी काय ना, हात मोडत येते छत्री नव.
हम्म.
मम्मी
इकडेच गाडी येत आहे.
गणपती बाप्पा मोरया.
हो या. काय झालं आम्हाला छत्री लागताय.
छत्री बघा.
नाही, तुमची नाही लागत आहे.
नव माझी नव, वहिनीची पण बघ.
तुमची पण उंच आहे भरपूर. घ्या ना, ही सांगता अजून मोठा गणपती रोज नेताना किती हालत होता माहितीये.
कोण मग मग मी यांना तेव्हा सांगत होते, ते जास्त नको मोठं, आपल्याला लांब जायला लागतं ना. आणि
आम्ही यंदा चालत आणली ना, ते रिक्षा नेतो ना.
डायमंड
नाही,
आपण आणून दे शांत विचारायचं सांगत होतो.
अरे आपण आणले ते लावायचं झाला पैसे वेगळे.
पैसे घेणार
मग
चारशे रुपये.
मग.
माझा भाव आता डायमंडचं करतो पाच हजार रुपये एका महिन्यात आलं.
त्याचा नुसतं गो काय लागतं काय
छत्री पकडू काय?
नको नको, छत्री पकडू नको.
त्या साईडला छत्री जरा पकडा, हा, कमी करतो.
हा?
साईडला काढा, त्या साईडला.
हा हा.
रस्त्यान, रस्त्यान नाही. हा,
काय मला दांड्याची भीती वाटते ती आता बी त्याला टेकते.
नाही नाही, काय नाही काय.
चिऊ.
नाही, लांब आहे दांड्याची ना,
लागत नाही गणपती.
होय.
दांडे लांब भरपूर आहे. आणि माझं लक्ष आहे तुमच्या गणपतीवर. त्या दादा सांगत चालू वजन आता पावसाळ्यात आहे.
छत्री पण वजन आहे ना.
चिऊ थांब.
हे जाऊ नका, हे चप्पल राहिलंय माझ्या. चप्पल नाही घालायचं ना इकडं, हाता बिताला लागत नाही ना.
नाही नाही नाही, अजिबात लागणार नाही आहे.
ये चिवड्या.
दांडा लई लांब आहे.
मोबाईल भिजू नको रे.
ए मोबाईल भिजू नको.
दे भांडं, बस झालं, दे. मी घेते, दे.
बास आता.
गोपाल.
ए पुढं चिखल आहे पाठी. सरळ चल.
हो.
तर या तशा रस्त्यावर न्यायचं कुठली मग घरी जाण्यासाठी.
ए सरळ झोपू नका. ते बघ, संध्याकाळ कसं काय?
सावका सावध हा वैयक्तिक बोलवतो.
बघ उठू,
हा, उठा जरासा उठा.
हा.
पूर्ण उठला तर लागणार असेल.
बघ तू बघ,
हा, चला पुढे चला, उठा, हा उठा.
यवत देव बाप्पा आले दाखवते.
उतरायला ये बाई.
बघ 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 बघ.
चल आज,
इकडं बघित जा देव बाप्पाने.
चल आज चल.
पाणी आहे तिथे.
चल तिकडे तिकडे जा, ते मकरच्या इकडे जा.
बघू का मांडीवरच घेऊन कोणाला घे बाबा.